राष्ट्राच्या जडणघडणीत प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा मोलाचा वाटा असतो. त्यांच्या कर्तृत्वाचा योग्य तो सन्मान झाल्यास त्यांना प्रोत्साहन मिळतं. शिवाय इतरांपुढं एक आदर्श निर्माण होतो. अशा कर्तृत्ववान व्यक्तींना शोधून त्यांचा सन्मान करून पत्रकारांनी सामाजिक भान जपलंय, असे उद्गार आमदार सदाभाऊ खोत यांनी काढले. panhala प्रेस रिपोर्टर्स कोतोली पत्रकार संघाच्या पत्रकार दिन आणि गुणगौरव सोहळ्यात ते बोलत होते. panhala प्रेस रिपोर्टर्स पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिन आणि गुणगौरव सोहळा कोतोली इथं संपन्न झाला. ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे यांना मान्यवरांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान खासदार धैर्यशील माने, आमदार सदाभाऊ खोत, अधिस्वीकृत समितीचे विभागीय अध्यक्ष सुखदेव गिरी यांनी साहित्यिक चंद्रकुमार नलगे यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. पुण्य कमवायचं असेल तर आपल्या परिवाराची, परिसराची सेवा करा. देश बलशाली बनवण्यासाठी प्रत्येकानं आपापल्या परीनं योगदान द्या, असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. पत्रकारिता प्रत्येकाच्या आयुष्यात एकरूप झाली असून पत्रकारितेमध्ये नवनवीन प्रवाह येत आहेत. ग्रामीण भागात पत्रकारिता करणं अवघड असून वेगळी आव्हानं आहेत, असं बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांनी नमूद केलं. मोठ्या माणसांच्याबद्दल सामान्यांना कुतूहल असतं. श्रीमंतांना जेवण वाढण्यापेक्षा गरिबाला जेवण वाढा, आईवडिलांची सेवा केली तर आयुष्यात काहीच कमी पडणार नसल्याचं आमदार सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केलं. दोन्ही हात नसतानाही पायानं हार्मोनियम वाजवणाऱ्या पोर्ले गावच्या माऊली अडकूर हिचं कौशल्य पाहून उपस्थितांनी कौतुक केलं. मान्यवरांच्या हस्ते माऊलीचा आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट विजयसिंह पाटील, डॉक्टर अजय चौगुले, प्राध्यापक ND Chougule, Shivajirao Patil, शिक्षक नेते Baba Patil, doctor Vijaykumar Patil, Annasaheb Gaikwad, SD Patil, Anish Patil, PM Patil, Sajjan Patil, Raj Gandhwale, PS Patil, पत्रकार संघाचे नितीन भगवान, सचिन वरेकर, निवृत्ती पाटील, विक्रम पाटील, आशिष पाटील, चंद्रकांत पाटील उपस्थित होते.